रविवारी 8 सप्टेंबर रोजी बोटीच्या साहाय्याने भामरागड तालुक्यातील गुंडेनूर नाला ओलांडताना पाण्याच्या प्रवाहात बोट उलटली. तुडुंब भरलेल्या नाल्यातून एक जण कसाबसा बाहेर पडला, तर दुसरा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. 2 दिवसानंतर गावकऱ्यांनी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या इसमाचा शोधण्यास प्रयत्न केले. सदर इसम तुडुंब भरलेल्या नाल्याच्या मधोमध झाडावर अडकून होता. गावकऱ्यांना पाहून त्याने जोराचा आवाज देऊ लागला. आवाज ऐकू येताच गावकऱ्यांनी बचाव साहित्य घेऊन धाव घेत रेस्क्यू करत त्याला बाहेर काढले. दलसू अडवे असे पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या इसमाचे नाव असून त्याने 2 रात्र 1 दिवस असे 36 तास झाडावर काढले. यामुळे लाहेरी परिसरातील नागरिकांना देवतारी त्याला कोण मारी ह्या म्हणीचा प्रत्यय आला. विशेष म्हणजे मागील काही वर्षांपूर्वी दलसूचे वडील अडवे हे देखील याच नाल्याच्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. मात्र मुलगा या संकटातून बाहेर पडला आहे. दलसूला तुडुंब भरलेल्या नाल्यातून बाहेर काढताना गावकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. त्याला वाचविण्यासाठी अख्खं गाव पाण्यात उतरलं होतं.